आपण पाहत आहे चाकण शिक्रापूर हायवे या ठिकाणी 6 जणांना अपघाताने उडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. 6 जणांना एकाच गाडीने उडवलेलं आहे. ही या महिन्यातली 10वी घटना आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घालावे. धन्यवाद. चाकण शिक्रापूर हायवेवरती मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. त्या अपघातांची श्रृंखला अजून मोडलेली नाहीये. जातेगाव फाट्यावर या ठिकाणी या अपघातामध्ये सलग 6 लोकांना उडवलेलं आहे.